अहमदाबादमधील पलडी परिसरातील एका बंद फ्लॅटमध्ये शंभर कोटींची रक्कम आढळून आली आहे. डीआरआयच्या अधिकाऱ्यांना या बंद खोलीमध्ये सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव किलो वजनाच्या सोन्याच्या विटाही सापडलेल्या आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे बघूया. अहमदाबादमध्ये बंद खोलीत सापडलं शंभर कोटींचं घबाड. सोन्याच्या विटा, महागडी घड्याळही आढळली. डीआरआयची कारवाई, शंभर कोटींहून अधिकची बेहिशेबी संपत्ती जप्त. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या या मोहिमेदरम्यान मोठं घबाड हाती लागलंय. सोन्याच्या तस्करी विरोधात कारवाई करताना डीआरआयला गुजरातमधील अहमदाबाद इथल्या बंद घरात शंभर कोटींहून अधिक रुपयांची बेहिशेबी संपत्ती सापडली आहे. दरम्यान यानंतर डीआरआयच्या अधिकाऱ्यांनी ही संपत्ती जप्त केली आहे. अधिकाऱ्यांना या बंद खोलीमध्ये सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव किलो वजनाच्या सोन्याच्या विटा सापडल्या. या सोन्याची किंमत ऐंशी कोटी रुपये इतकी आहे. यापैकी बहुतांश सोन्याच्या विटांवर परदेशातील मार्किंग दिसून येत आहे. यावरूनच हे सोनं तस्करीच्या माध्यमातून देशात आणल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. या छापेमारी दरम्यान अकरा महागडी घड्याळही सापडली आहेत. छापेमारीत सोन्याचे दागिनेही सापडले आहेत. या दागिन्यांचं वजन एकोणीस पूर्णांक सहासष्ट किलोग्रॅम इतकं आहे. तसंच एक कोटी सदतीस लाख रुपयांची रोख रक्कमही सापडली आहे.
ये जो ऑफेंस हुआ है ये बी एन एस एस और एन डी पी एस की विभिन्न सेक्शंस के अधीन रजिस्टर किया गया है. इसमें अभी जो मुख्य भागीदार सतीश सुतरिया और साथ में युक्ता मोदी नाम की एक महिला इसमें आरोपी बनाए गए हैं.
सहा कोटी अठ्ठावीस लाख रुपयांच्या सोन्याची तस्करी केल्याच्या आरोपाखाली दुबईहून मुंबईला प्रवास करणाऱ्या तीन इराणी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. यापूर्वीही भारतात अठ्ठावीस कोटी रुपयांच्या किमान चाळीस किलो सोन्याची तस्करी करण्यात आल्याची माहिती डीआरआयच्या चौकशीतून समोर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.